नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. आज मी तुम्हाला म्हणजे चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध असा माळवी बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बाजारमध्ये आता तेजीला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही की एकदम फुल पब्लिक आलेली आहे म्हणजे बैलजोड्या खरेदी करण्यासाठी. आता कसं आहे, शेतकऱ्यांच्या जोड्यांची पण व छोटे व्यापाऱ्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती मी देणार तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार काका, किती बैल आले आज?
आज चार वेळा.
चार बैल आले का? कुठे? तिकडच्या साईडला आहे का? तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, दादा ते वरतीचे व्यापारी, छोटे व्यापारी आहे तालुक्यातील. तर त्यांच्या आपण बैलजोड्यांची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण बैलजोड्यांची संपूर्ण माहिती घेऊ. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला चोपडा मार्केट बैल बाजार इथला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही जोड बघा मित्रांनो कशी एकदम एकच नंबर आहे. एक रिंग एक शिंगे जोड दिसते मित्रांनो. पाडपट्टी भागातली बैलजोडी दिसते. हिची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. चॅनलवर जर कोण नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया व बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देऊ. मित्रांनो, हा जो बाजार आहे चोपडा मार्केट बैल बाजार, हा हा बाजार कसा आहे मित्रांनो, बारा महिने चालणारा बाजार आहे. आणि काही ठिकाणी असं असतं शेतकरी मित्रांनो की बाजार वगैरे चालता पण सीजनेबल चालता. इथं तसं नाही मित्रांनो. हा बाजार म्हणजे तुम्हाला म्हणजे हर एक बाजारला म्हणजे भरलेला दिसेल बाजार वगैरे. तर बघू आता ही जोडची माहिती. नमस्ते भैया, क्या किंमत लगायली इसकी?
नमस्कार. याचे पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार लावली आहे का? तर दाताला कशी आहे?
दादाला तू कर्जात आहे पूर्ण
दाताला करदात आहे का? दात दाखवा बरं एक मिनटं. बरोबर, दाताला करदात करते. ती पण सेम आहे का?
हा, कर्जात आहे.
दाताला करदात आहे का? राहू दे राहू दे राहू दे, काही प्रॉब्लेम नाही, जाऊ दे. कामाची गॅरंटी कशी राहील मग?
संपूर्ण गॅरंटी दादा.
संपूर्ण गॅरंटी भेटेल. मारक्या भाषा उठभाषाचे संपूर्ण मालक तुम्ही.
गाड्या वखर मार्का बशा फिर्या.
नाव काय तुमचं?
रवींद्र धनगर, वर्डी.
कुठले राहणार आहे? वर्डीचे आहे का? मोबाईल नंबर आहे का?
हो.
द्या बरं.
शहात्तर वीस चाळीस अडुसष्ट बेचाळीस.
शहात्तर वीस चाळीस अडुसष्ट बेचाळीस. वर्डी गावाचे आहे का? काय किंमत लावली हिची मग?
याचे पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार लावली आहे. मागितले कोणी मार्केटला?
नाही दादा.
नाही का? चालू आले का तुम्ही? तर मित्रांनो पंच्याऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. जोड बघू शकता तुम्ही, व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. जोड बघा, त्याच्यानंतर पारखा मित्रांनो, त्यानंतर खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त, असं आहे का?
हो दादा.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, पंच्याऐंशी हजार सांगायची किंमत आहे. दादा त्यांचा मोबाईल नंबर घेतलेला आहे. वर्डी गावाचे शेतकरी आहे. खरेदी करायची असेल तर त्यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तर तसं तुम्हाला ते बैलजोडी वगैरे देऊ शकतील. जोड बघा, एक रिंगी एक शिंगे मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. तर बघू आता बाकीचे छोटे शेतकऱ्यांच्या पण बैलजोड्यांची मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देणार आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकता शेतकरी मित्रांनो. नमस्कार दीपेश दादा, काय किंमत लावली जोडची?
नमस्कार नमस्कार. पंचावन्न हजार दादा.
पंचावन्न हजार लावली आहे का? दाताला कशी दीपेश दादा?
करतात.
दाताला करदात आहे का? घ्या बरं इकडे पुढं. बघू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला करदात आहे. पंचावन्न हजार रुपये किंमत आहे जोडची.
बघू शकता जोड पण एकच नंबर क्वालिटीची आहे, पूर्ण एकसारखी जोड आहे. व्यवहारमध्ये दीपेश दादा कमी जास्त होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, आंबाडे गावाचे व्यापारी आहे, हमेशा त्यांच्याकडे जोड असतात, एक दोन तीन चार जोड आणतच असतात ते बाजारला. जोडची संपूर्ण गॅरंटी भेटेल, म्हणजे मारक्या बशाचे उडबशाचे संपूर्ण मालक असतात ते. आज किती जोड आणले दीपक दादा?
एकच आली.
एकच आणली काही. हिची संपूर्ण गॅरंटी भेटेल, मारक्या बशा उडबशाचे संपूर्ण मालक तुम्ही.
संपूर्ण गॅरंटी भेटेल.
तर बघू शकता व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त.
हो, होऊन जाईल कमी जास्त.
असं आहे का? नाव सांगा पूर्ण,
दीपेश वसंत धनगर आंबाडे.
मोबाईल नंबर द्या बरं.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणसाठ चौऱ्याहत्तर सव्वीस सव्वीस.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणसाठ चौऱ्याहत्तर सव्वीस. मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायची असेल पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायची आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे.
ही जोडी
जोडची किंमत कमी आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आता गावरान खिल्लार जातीच्या आपण बैलजोड्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर बघू आता जोड्या पण तुम्हाला चांगल्या एकदम एकच नंबर क्वालिटीच्या दाखवणार आहे मी आपल्या चॅनलच्या मधून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर बघू शकता ही पण गावरान खिल्लार जातीची बैलजोडी आहे मित्रांनो. तर जोड बघा मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची जोड आहे. ही जोडची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जोड बघा, त्याच्यानंतर पारखा मित्रांनो, शेतकरीची जोड आहे, त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगतोय की तुम्हाला मी या वेळेला छोट्या शेतकऱ्यांच्या पण बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार काका, काय किंमत लावली जोडची?
नमस्कार नमस्कार. हा एकतीस.
एक लाख तीस हजार का?
हां,
असं आहे का? कामाला संपूर्ण चालू आहे का?
संपूर्ण भाऊ गॅरंटी.
मित्रांनो जोड बघू शकता तुम्ही, शेतकऱ्याची जोड आहे, जोड एकच नंबर आहे, फुल हायटेड आहे, मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो. शेतकऱ्यांची जोड म्हणजे तुम्हाला एक लाख तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. तुमची भरपूर कमेंट येत होते मित्रांनो की दादा म्हणे शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवत जा म्हणे. तर या वेळेला मी तुम्हाला स्पेशल शेतकऱ्यांच्या म्हणजे गावरान खिल्लार जातीची बैलजोडीची किंमत सांगितलेली एक लाख तीस हजार शेतकऱ्याची जोड आहे. हिची संपूर्ण माहिती गिरी जरूर. दाताला कशी दादा?
सहा दहा दे.
सहा दाताला सहा आहे का? दात दाखवा बरं.
हां बरोबर. हां हां, फुल गॅरंटी भाऊ, फुल भरण बी ठेवा, उभा बी राहायच्या.
बरोबर, दाताला सहा आहे का? कामाची गॅरंटी कशी आहे? फुल गॅरंटी, गाडा वखर नागरची. बरोबर, संपूर्ण कामाला चालू आहे. मागितलं कोणी मार्केटला काका?
संपूर्ण काम. अजून काही आले नाही
अजून काय आलेलं नाही. अपेक्षा कितीपर्यंत तरी द्यायची?
आज एकदापर्यंत द्यायची.
एक दहापर्यंत देऊन टाकू म्हणजे गिरायक आलं तर. नाव सांगा बरं.
युवराज उत्तम कुंभार आडाव.
आळावची आहे का? मोबाईल नंबर आहे का? अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सोळा सतरा पासष्ट. शेतकरी मित्रांनो, आळावतचे शेतकरी आहे, एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायची आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. जर खरेदी करायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. एक लाख दहा हजारमध्ये फायनल जोड देऊन देतील ते, त्याच्यामध्ये पण राहिलं तर व्यवहारमध्ये करतील ते कमी जास्त एवढं तेवढं. तर बघू जोड एकच नंबर क्वालिटीची आहे मित्रांनो. जोड बघा तुम्ही, पूर्ण जोडची संपूर्ण गॅरंटी भेटणार आहे.
दोन लोक सोड.
मार्के अबाशाचे संपूर्ण मालक तर राहणार आहे दादा ते. जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. जोडला एकच नंबर क्वालिटीची आहे मित्रांनो. आपल्याकडे कसं आहे गावरान किल्ला तिच्या जोड खूप कमी चालता, पण ही गॅरंटेड जोड आहे, म्हणून मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही शेतकऱ्यांच्या पण जोड्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. गावरान खिल्लार जातीमध्ये ही पण एक जोड आलेली आहे. नमस्कार काका, काय किंमत आहे टेलर याची? हा, एक्कावन्न सांगताय का? मागितलं कोणी मार्केटला?
मागितलं.
कितीपर्यंत मागताय?
सत्तावीस अठ्ठावीस.
सत्तावीस हजार अठ्ठावीस हजारपर्यंत मागताय. दाताला कसं आहे?
त्याला जुगला आहे आता पण पूर्ण आहे, पूर्ण आहे.
दाताला पूर्ण झाला आहे का? असं का मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एक्कावन्न सत्तावन्न एक्कावन्न हजार रुपये किंमत सांगायची. व्यवहारमध्ये होईल का कमी जास्त?
हाव मग.
होऊन जाईल म्हणजे. तर कामाची गॅरंटी कशी भेटेल?
कामाची गॅरंटी एक रुपया बेनावर देऊन काय करेन.
एक रुपये बेनावर देऊन देऊ ये म्हणजे दोन दिन तीन दिन हाकलून पैसे म्हणजे असं का? तर मोबाईल नंबर द्या बरं.
त्र्याण्णव पंचवीस सदुसष्ट चौतीस त्र्याण्णव त्र्याण्णव.
चार त्र्याण्णव पंचवीस सदुसष्ट चौतीस त्र्याण्णव. नाव काय काका?
नंदकिशोर पाटील, आडगाव.
नंदकिशोर पाटील, आडगाव. शेतकरी का व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे का मित्रांनो? शेतकऱ्याची जोड आहे. खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. जोड बघा, एक नंबर क्वालिटीची एकसारखी जोड आहे. आपला सिंगल बैल आहे, गावरान खिल्लार जातीच्या बैल आहे मित्रांनो, मोठ्या मापाच्या. ज्याला कुणाला जर लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही जो बैल खरेदी करू शकता. तर मी तुम्हाला छोट्या मोठ्या शेतकऱ्यांच्या पण बैलजोड्यांची माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तुमची आहे का दादा? नमस्कार. काय किंमत लावली नागोरची?
पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर हजार का? मित्रांनो बघू शकता तुम्ही, नागोर जातीची बैलजोडी आहे. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची हिचीवाली. तर शेतकरी मित्रांनो, नागोर जातीची बैलजोडी आहे, मोठ्या मापाची जोड जोड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. जोड बघा तुम्ही, पूर्ण एक रिंगी एक शिंगी आहे शेतकरी मित्रांनो. जोड पूर्ण एकसारखी आहे. कामाची गॅरंटी संपूर्ण भेटेल का हिची? असं एका मार्क्या भाषाचे संपूर्ण मालक तुम्ही.
सर्व.
किती जोड आणले तुम्ही आज?
नाही, एकच आहे शेतकरी.
एकच आहे का? शेतकरी आहे का? कुठले राहणार आहे?
निंबोरा.
निंबोळ्याचे आहे का? मोबाईल नंबर आहे का? द्या बरं.
एकोणनव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सत्तावीस झिरो नऊ.
एकोणनव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सत्तावीस झिरो नऊ. मित्रांनो बघू शकता तुम्ही, त्यांचा मोबाईल नंबर घेतलेला आहे. नाव काय तुमचे दादा?
मनोज कोळी.
मनोज कोळी, निंबोळ्याचे राहणार आहे, निंबोराचे.
निंबोरा.
मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नागोर जातीची बैलजोडी आहे. पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. कामाची संपूर्ण गॅरंटी देणारे शेतकरी आहे. जर खरेदी करायची असेल तर व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना व्हिडिओ वगैरे आवडेल त्यांनी लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, जय खानदेश, जय किसान.